जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, राज्यातील महिला लाभार्थ्यांकरता राबवली जाणारी एक महत्त्वाची अशी योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana. आणि याच योजनेच्या अंतर्गत पात्र असलेल्या लाभार्थ्यांना प्रतीक्षा लागली आहे ती म्हणजे जूनच्या हप्त्यांची. मित्रांनो, एकंदरीत मे आणि जून महिन्याचा हप्ता वितरण करण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून विविध विभागाच्या अंतर्गत निधी उपलब्ध करून देण्यात आलेला होता आणि एकंदरीत मे आणि जून महिन्याचा हप्ता एकत्रितपणे वितरित करण्याची शक्यता देखील वर्तवण्यात आलेल्या होत्या. परंतु मे महिन्याचा हप्ता वितरित करण्यात आला आणि जूनचा हप्ता हा बाकी ठेवण्यात आला आणि अखेर आता जून महिना संपत आला तरी सुद्धा जून महिन्याच्या हप्त्याचं वितरण झालेलं नाही. याच्यामुळे साहजिकच या महिलांना या हप्त्याची प्रतीक्षा लागलेली आहे. परंतु मित्रांनो, या हप्त्याचं वितरण होण्यापूर्वीच राज्य शासनाच्या माध्यमातून या योजनेच्या संदर्भातील काही महत्त्वाचे असे निर्णय घेण्यात आलेले आहेत, ज्याच्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत पात्र असलेल्या महिलांना आता नागरी सहकारी पतसंस्था सुरू करण्यात येणार आहे. त्याच्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, आपण राज्यात जर पाहिलं तर विविध नागरी सहकारी पतसंस्था चालवल्या जातात आणि या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत देखील महिला लाभार्थ्यांना प्रत्येक महिन्याला दीड हजार रुपयाचं मानधन खात्यात येत असल्यामुळे या महिलांना देखील आपले काही पैसे जमा करून या नागरी सहकारी पतसंस्थेच्या माध्यमातून आपली गुंतवणूक करू शकतात. यांच्यामुळेच नागरी सहकारी पतसंस्था या महिलांना या ठिकाणी आता स्थापन करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, याचबरोबर आपण जर पाहिलं तर मुद्रा योजना किंवा इतर तत्सम योजना राबवल्या जातात. त्याचप्रमाणे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना देखील या योजनेप्रमाणे चाळीस हजार रुपयापर्यंत कर्ज विना तारण उपलब्ध करून देण्याची शासनाची तयारी सुरू आहे आणि याच्याच माध्यमातून महिला लाभार्थ्यांना आता आधार संलग्न बँक खाते जे काही लिंक असतील अशा खात्यांमध्ये चाळीस हजारापर्यंत कर्ज उपलब्ध करून देण्याची तयारी या ठिकाणी सुरू करण्यात आलेली आहे. येणारा जो काही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा हप्ता असेल या हप्त्यामधूनच जे काही कर्जाचे हप्ते असतील ते कर्जाचे हप्ते वळवता येतील अशा प्रकारचं नियोजन करून या कर्जाचे वितरण केलं जाणार आहे आणि त्याच्या संदर्भात आता लवकरच निर्णय जाहीर केला जाणार आहे. मित्रांनो, याचबरोबर मुंबई बँकेच्या माध्यमातून मुंबई बँक परिसरामध्ये जे काही लाभार्थी असतील किंवा त्यांच्या अंतर्गत येणारे जे लाभार्थी असतील त्या लाभार्थ्यांना एक लाख रुपयापर्यंतचे कर्ज उपलब्ध करून देण्याची सुद्धा तयारी सुरू करण्यात आलेली आहे. अशा प्रकारे काही महत्त्वाचे निर्णय या लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी घेण्यात आलेले आहेत. मित्रांनो, आता एकंदरीत आपण जर पाहिलं तर या योजनेचा हप्ता वितरित करण्यासाठी झालेला उशीर हा एकंदरीत लाभार्थ्यांना त्रासदायक ठरलेला आहे, ज्याच्यामुळे लवकरच अर्थात सव्वीस ते अठ्ठावीस तारखेच्या दरम्यान या हप्त्याचं वितरण केलं जाण्याची शक्यता आहे आणि तशा प्रकारचं अपडेट, तशा प्रकारची शक्यता समोर येत आहे. लवकरच याच्यासाठी जी काही डेट असेल ते डेट जाहीर केली जाईल आणि याच्या संदर्भातील जे काही अधिकृत अपडेट येईल ते अपडेट सुद्धा आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून नक्की जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. तर भेटूया नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह.